विकास, नक्की जेवण मागवायचंय ना भाऊ?
अरे हो, मागवायचं जेवण.
नाही, पण बिल नक्की तूच देणार आहेस ना?
अरे काय माणूस आहे रे. अरे तुम्हाला मी जेव्हा घेऊन आलो ना, मीच बिल देणार ना.
विकास भाऊ, तुझं फोन पे, गुगल पे सगळं ओके ना? जेवण झाल्यानंतर काय प्रॉब्लेम तर नाही ना व्हायचा?
अरे यार, तुम्हाला दोघांना माझ्यावर कामून डाऊट आहे बरं? हा, अरे मीच बिल देणार आहे. माझं फोन पे, गुगल पे ओके जरी नसलं ना, माझ्याकडे कॅश आहे, कॅश. फोन पे आणि गुगल पेचा काही विषयच नाही ना.
कॅश आहे होय? मग चालतंय, मागवा मागवा. विकास भाऊ, फुल जेवण झालं बर का.
अरे बस का संदीप भाऊ, हा मी नेल तर तुम्हाला मला जेवण चालणार ना काय?
बरं विकास भाऊ, एक विचारू का? तू हमेशा म्हणतोस पैसे नाहीत, पैसे नाहीत, आज कुठून आले पैसे तुझ्याकडं?
अरे यार, ते पैशाचं सांगायचं लक्षातच नाही माझ्या. सकाळी तुझी भाची आली ती माझ्याकडे, ती म्हणली आमचा संदीप मामा पाकिट घरी विसरून गेलाय, तेवढं पाकिट त्याला द्या. तर मग आता तुझ्या पाकिटामधलेच पैसे दिलेत ना आपण हॉटेलवर, हे धर तुझं पाकिट. हा. अरे धर पाकिट, काय बघायला? हा, पाकिट विसरला म्हणून जेवण झालंय. असं रोज पाकिट विसरायचं बरं का. येतो मी.